आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
सर्वांना जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कार्याला, त्यागाला पंचांग प्रणाम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही जो अठरा तासाचा उपक्रम राबवला आहे, याच्यामध्ये दोनशे एकोणचाळीस विद्यार्थी बसले आहेत. पहिलं सात लहान सर्वात लहान विद्यार्थी सात सात वर्षाचा आहे आणि सर्वात जास्त वयाचे चौसष्ट वर्षाच्या महिला आहेत. आणि जो हा अठरा तासाचा अभ्यास आहे, आम्ही पहाटे पाच वाजता सुरू केलेला आहे आणि सायंकाळी बा बारापर्यंत राहणार आहे. महात्मा फुले यांच्या अकरा तारखेला उद्या जयंती आहे, याच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आम्ही केला.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील या बुद्धविहारामध्ये अठरा तास अभ्यासाचा खूप चांगला मोठा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. खरं तर खूप मोठा प्रतिसाद, आम्हाला वाटलं होतं की शंभर एक विद्यार्थी येतील, परंतु जवळपास हा आकडा दोनशेच्या जवळ गेला आहे आणि खूप चांगले विद्यार्थी या ठिकाणी वाचत आहेत. येतानाच त्यांनी अनेक साहित्य आणलेलं आहे, परंतु आम्ही महामानवाचे चरित्र, अनेक कादंबरी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती रमाई, सावित्रीबाई, तथागत बुद्ध धम्माचे अनेक पुस्तकं त्यांना उपलब्ध करून दिलेली आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी या विहारामध्ये मिळत आहे.